नमस्कार मित्रांनो, Info with abhi या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. नवीन व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये आर टी ई प्रवेशासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर कधीपर्यंत घेता येणार आहेत प्रवेश याविषयीचा हा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शिक्षक हक्क कायद्याअंतर्गत म्हणजेच आर टी ई खाजगी शाळांतील पंचवीस टक्के राखीव जागावरील प्रवेश प्रक्रियेला पाच ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे अद्याप प्रवेश न घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना दिलासा मिळाला आहे. प्राथमिक शिक्षक संचालक शरद गोसावी यांनी परिपत्रकाद्वारे ही माहिती दिली. शिक्षण विभागाने फेब्रुवारीमध्ये आर टी ई प्रवेश प्रक्रियेत केलेल्या बदलामुळे न्यायालयीन प्रकरण उद्भवले होते. शिक्षण विभागाने केलेला बदल न्यायालयाने घटनाबाह्य ठरवला. त्यामुळे शिक्षण विभागाला पूर्वीप्रमाणेच आर टी ई प्रवेश प्रक्रिया राबवावी लागत आहे. न्यायालयीन प्रक्रिया सुमारे दोन महिने चालल्याने यंदा प्रवेश प्रक्रियेला विलंब झाला आहे. यंदा राज्यातील नऊ हजार दोनशे सतरा शाळांमध्ये एक लाख पाच हजार दोनशे बेचाळीस जागा प्रवेशासाठी उपलब्ध आहेत. त्यासाठी दाखल झालेल्या दोन लाख बेचाळीस हजार पाचशे सोळा अर्जातून त्र्याण्णव हजार नऊ विद्यार्थ्यांना प्रवेश जाहीर झाला. प्रतीक्षा यादीतील एकाहत्तर हजार दोनशे शहात्तर विद्यार्थ्यांचा समावेश आहे. शिक्षण विभागाने प्रवेश जाहीर झालेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश निश्चित करण्यासाठी तेवीस ते एकतीस जुलैपर्यंतची मुदत दिली होती. ही मुदत बुधवारी संपली. या मुदतीत एकोणचाळीस हजार चारशे आठ विद्यार्थ्यांनी प्रवेश निश्चित केला. मात्र प्रवेश प्रक्रियेला मुदतवाढ मिळाल्यामुळे अद्याप प्रवेश न घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना दिलासा मिळाला आहे. तर यावरून लक्षात आपल्याला आलेच असेल की आर टी ई प्रवेशासाठी जी आहे ती मुदतवाढ पाच ऑगस्टपर्यंत मिळालेली आहे. आशा करतो आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या चॅनलचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. असेच व्हिडिओ घेऊन आपण भविष्यात भेटू. तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.